पडले तर काय? हे बघ, मी मारीन ना, मारीन.
वैशे.
जवळ यायचं नाही अजिबात, मी लय मारीन.
मला मारणार तू?
हा, मारतो तुम्हाला, मारतो. तुम्हाला काय वाटतं का बायकोला मारताय? मी मारेन ना का खरंच?
चप्पल टाका दे चप.
मारू नका बरं का, तुम्हाला मी आता सांगते.
वैशे.
आउच. लागलं बाई मला.
वैशू.
बोला.
ऐक ना.
काय?
मी पोरांकडे गेलतो, पैसेच नाही दिले कोण मला.
कोण काय देते तुम्हाला पैसे? काय लागत आहे तुम्हाला पैसे?
3-4 दिवस झाले काहीच नाही घेतलं नाही, काय नाही. असा हात थरथर थरथर कापायला लागले.
हा ना, बंद करा आता. सवय मोडली तर 3 दिवस झाले तर नका घेऊ आता.
लय आज असं थरथर थर कापते हात.
मग आता काय करायचं?
तुलीशी.
जेवण बिवण करावे, हातपाय असं होणार नाही.
जेवणच जात नाही.
दारू कशी जाते?
दिगे तेवढं मग जरा.
अहो काय, मी कुठून देऊ बरं पैसे? माझ्याकडे पैसेच नाही तर कुठून देणार आहे?
तू पैसे एवढे आता कामाला जाते, जे करते, तुला पैसे नाहीत एवढे.
घरात खायला नाही लागत ना, असं फुकट येतात लोकांकडून, आहे का नाही?
मला नाही का डॉक्टरने सांगितले, तू घेतल्याशिवाय जगू शकत नाही. एक तुझं ते ते औषधच आहे.
कोणता डॉक्टर म्हणलं? मला पण नाही डॉक्टर. चला.
गावातलं तोंड.
बरं, तुम्हीच आता बाकीचे जे आहेत त्यांना ते जगत आहेत, आहे का नाही?
मग ते दारू पितात म्हणून जगते.
कोण सगळे दारू पितात म्हणून जगत आहेत? कोण म्हणलं तुम्हाला असं? कोणता डॉक्टर शहाणा?
एक म्हणजे माणसाचं हे असतं एक दिगी.
हो, नाही तर कुठून देऊ बरं मी? तुम्हाला समजत नाही का हो? आता काय झालं तुम्हाला रडायला?
वैसे तुला 10 रुपये तुला नाहीत का मला द्यायला?
मग रडायला काय झालं त्याच्यात?
तू कमवणार कोणासाठी एवढं? मीच नाही जगणार, मीच मेलो तर उद्या.
हो, काय पण कशाला काय बोलताय?
मला तुला तेच सांगतो, डॉक्टरने मला सांगितलं पिल्याशिवाय जगू शकत नाही.
मग द्यावंच लागेल, पण नाही म्हणा सोडायची नाही मला.
सोडायची, पण डॉक्टर म्हणले एक थोडे दिवस प्यायचं, नंतर परत बंद करायचं, परत प्यायचं.
नाही काय होतं?
ते हळूहळू कमी करायचं.
तसे बंद नाही व्हायचे.
नाही.
अहो, कशी लाज बीज वाटत नाही तुम्हाला? खुशाल म्हणता नाही.
एवढं कमवून कोणासाठी ठेवायचं तुला?
आपल्यासाठीच कमवते, आपल्यासाठीच खायला प्यायला लागत नाही. तुम्ही नाही जात ना तर मला तर जावंच लागेल ना.
तुला माहिती आहे ना माझा प्रॉब्लेम काय आहे लिव्हरचा.
म्हणून तर सांगते, लिव्हरचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून नाही दारू प्यावा.
पोटात असं हे होतं, लय दुखतं पोटात मग दिघे.
सुधरायचे नाही तुम्ही अजिबात. देवास
तुझी शपथ तुझी.
बसा, देते आणून. माझ्यासाठीच ना पिताय, सगळं करताय, का नाही?
भेटलं का?
देते.
कुठल्या कसपणात ठेवलं काय माहित.
धरा, माझ्यासाठीच करता ना सगळं. कमवून आणता, लय मोठं आणून ठेवले म्हणून तुम्हाला द्यायचे मी सगळं काही.
मी जगल्यावर आपण अजून बांधू, याच्यापेक्षा मोठा बंगला.
बांधलं. लग्नाला 2 वर्ष आले तरी या झोपडपट्टीतून अजून बाहेर नाही गेलो आपण.
देतो काय नाही काय.
हा ना, आता काय आणता येईल तुम्हाला ते? सगळ्याचे नका पिऊ आणि घरी या जरा.
घरचे येणार आहे.
दिसतंय ते, जा ढोसून या.
जेवायला बनवून ठेवतो.
हा, लाज सोडली ना पार मी. जा. सुधरायचे ना पत्ते नाही, नुसतं हे करायचं ते करायचं, कसं व्हायचं तू माझ्या माणसाचं. अरे बाई, ह्या गॅस घ्यावा तर पैसे माणूस तर एक ठेवा ना आपल्या घरात. सगळं करा, काम करा, बाहेरचे निघायचं करा, सगळंच करा.
वैशी.
काय आता?
मग झोप लागायला लागली.
हा, मग झोपा ना तिकडे जाऊन. का आता ते पण सांगायचं का?
हातरून टाक.
आणि तेवढं टाकलं ना काय होणार आहे?
झोपल.
हा, मग झोपा ना मग तिकडे जाऊन टाका आतरून.
हातरून टाक जो आधी.
नाही तर आता तसेच मोखंडीच पडत होते. आता काय झालं तुम्हाला?
हातरून.
जा टाका, मी नाही टाकेल काम.
टाकणार आहे का नाही?
अहो, हे पण करायचं ते पण करायचं कोणी सांगितलंय मला? जा तुम्ही करा.
नाही, मला हातरून पाहिजे.
का डोक्यावर बिकावर पडलेत का काय?
हातरून.
लय जोर आले तुम्हाला पिऊन. टाका जा.
बघायचं तुला?
अहो टाका ना, असं काय करता बरं तुम्ही?
बघायचं.
तेवढं काम केलं काय होणार आहे? जा जा टाका, येड्याने काय करू नका.
हातरून टाक.
इथं भाजी बिजी सांडा तुम्ही, डोक्याला जायचे काम करू नका. का टाकते म्हणल्यावर?
हातरून टाक.
जा टाकते.
तू.
अहो तुम्ही येडेबिडे झालेत का? आ, लागते बावड सारखं काय करू नका.
हातरून टाक, हातरून टाक.
टाकते. डोक्यात जायची काम करू नका अजिबात.
झालं का?
हा टाकते, या झोपा. झालं ना, टाकून दिले ना आता कशाला?
नीट नीट टाक.
आता काय करताय असं?
नीट टाक.
मारू नका, मी तुम्हाला आता सांगते काय. अहो तुम्ही काय डोक्यात बिकर पडलेत का काय? हे बघ, मी मारीन ना, मारीन.
वैशे.
जवळ यायचं नाही अजिबात, मी लय मारीन.
मला मारणार तू?
हा मारतो तुम्हाला, मारतो. तुम्हाला काय वाटतं का बायकोला मारताय? मी मारीन ना का खरंच?
चप्पल टाका दे चप.
मारू नका बरं का तुम्हाला, मी आता सांगते.
वैशे.
आउच! लागलं बाई मला. अहो, मारता कशाला?
पळाली कशाला? पळाली कशाला?
कोण मारतं का असं एवढं?
तुला मी काय सांगितलं होतं? हातरून टाक.
झालं का समाधान तुमचं?
तुला हातरून टाक म्हणलं होतं फक्त. तुला काम ऐकायचं असेल तर राहायचं नाही, निघून जायचं.
जाते मी, जा तुम्ही.
जाते म्हणजे जा, निघ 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 तू आज लगे निघ. उठ.
एवढं कोणी मारतं का हो?
तुझ्या संग सासू सासऱ्याला पण लावलं मग मी.
घ्या आता त्यांचं पण नाव घ्या.
एकेकांना घोडे लावून घोडे. तुला हातरून टाकत.
आता टाकलंय की जा ना.
नाही मग चल.
मार नका, मी आताच सांगते तुम्हाला. वाटोळं करून टाकलं या माणसासोबत लग्न होऊन. जाणार नाही आता घरी.
कोण? वैशी, काय झालंय त्यांच्या घरी? वैशे, काय आलं?
बोला ना. काय नाही.
मग कम रडायला काय झालं तुला? मारायला काय झालंय का?
काय नाही.
का तुझं दुखतंय काही? मग सांग ना काहीतरी. हा, सांग सांग सांग, काय झालंय?
अहो ते त्यांनी माझ्याकडून पैसे नेले आणि वरून 10 रुपये आले आणि मलाच मारतायत किती वेळचे. हे बघा कसं लागलंय मला.
लय आणलं का काय त्यांनी? बरं जाऊन दे, नको रडू, रडू नको.
मला जगायचंच इच्छा नाही राही ठेवली या माणसाने. सारखं रोज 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 तेच तिथं दिवस रात्र काम करायचे आणि याने मारायचं.
बरं जाऊन दे, नको रडू. ऐक, तुला एक सांगू का? माया ओळखीचे एक माणूस आहे, ते औषध देतो, जमन का त्याची दारू सुटन, पण त्याला त्रास होईन बरं का लय.
चालेल बाबा, त्याची दारू सुटली पाहिजे. लय वैताग आलाय जीवाला, माहितीये का?
बरं आता घरी गेले की तो काही येणार नाही तुला नेलं तर. तू काय कर, आमच्या घरी जा, आपण जाऊ त्याच्याकडे, मी त्याला कस तरी काहीतरी सांगून घेऊन येतो. हाय ना घरी देव?
हा हाय, झोपलेत मग आता.
रडू नको हो. हा जेवून घे घरी. जेवली का तू?
हा, जेवले मी. पहिले तुम्ही त्याचं काहीतरी करा ना. मला नाही का वैताग आलाय.
नाही, आपण हे काय मी लगेच घेऊन येतो, आपण जाऊ त्याच्याकडे मग. बरं आपलं घरी जा आणि हाताला लागलंय त्याला मलम का लावा.
हा.
हा, काळजी नको करू, येतो घेऊन मी त्याला आणि जाऊ आपण त्याच्याकडे डायरेक्ट. जा जर खोडं ठेवतो एवढं तिकडे.
ए, काय?
आधी एक दे, नंतर बाकीच बघू.
अरे मी द्यायलाच बसलोय, तू प्यायलाच बसलाय, पण पैसे तर दे ना. तुला ओळखत नाही मी, नवीन आहेस तू. कुठला आहे, कोण्या गावचा आहेस?
खालचं आहे मी. तू दे.
कुठला आहे, कुठला आहे, खालचा कुठला आहे?
तुला काय करायचं बारा बानगडी?
पैसे पैसे आण, पैसे आण.
तू आधी दे.
पैसे आण म्हणतोय तर.
माझी बायको ती यायला लागले, तू दे चल, तुझं काय असेल ते बिल.
आणि तू काय बायको पैसे घेऊन येली काय?
आपली दारू सोडवायला चालले होते.
मग?
आपण इकडं आलो, तू दारू दे.
अरे बाबा पैसे दे.
आधी दे तू, नंतर बाकीचं बघू.
पैसे दे म्हणलेलं कळतंय का तुला?
दे रे.
ए तर आता हट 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 हट, चल बाय, हट हल हल रे, हट हल हल
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हल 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 हल, चल चल चल. पैसे नाहीत काय नाही, पैसे नाही तुझ्याकडे आणि मस्ती करायला होय रे भाड्या.
वर जाऊ द्या, चला घेऊन.
हो परत नाही होणार हे. आम्ही दुसऱ्या गावचे असलो ना, पण हिच्या दारू सोडायला ती लय वैताग दिला, हिला हाणलं होतं, फार मरायला निघाली होती.
जावा घेऊन त्याला, जावा घेऊन.
जावा तुम्ही जावा.
ए,
चल बस गाडी बस.
कसला मारल्यावानी करतोय हा.
माझी दारू सोडतो सोड.
तू गाडी बस,
पैसे नाहीत काय नाही, नुसता फुकट पाहिजे काय तुम्हाला? होय
गाडी बस. काय धर गेल धर, बस गाडी.
पुन्हा इकडे आला नाही पाहिजे बघा आमच्याकडे.
तू यामुळे ही बघ बा दाखवतोय रे. हा दुसऱ्या संसार जग मारायला आम्ही तुमची ही करावं का होय?
अवघड आहे, लय त्रास दिलाय माणसाने.
तुम्ही आलात म्हणून जाऊ दिलं, नाही तर तोडला असता त्याला धरून.
नीट धर त्याला जाम. उतर रे. काय फाशी आली तुला? बस इथे नीट बस ना. अण्णा बरं झालं तुम्ही घरीच गावले.
हां. बर.
हे जी दारू सोडायची
सोडायची का? बर.
तुम्ही सोडणार माझी दारू?
हो, मी सोडणार.
ही काय हिलाय ना, लय हाणलंय त्यांनी आणि रोजच त्यांचं ती दारू पितन हाणत.
हां. असं आहे का? असं आहे का?
हा जीव द्यायला चालली होती
बर बर बर. लगवीला जायचंय?
हम्म.
आता लगेच लगवीला आली का?
लगेच 2च मिनिटात रिटर्न.
10 मिनिटांनी गेलाच नाही जमणार काय?
नाही नाही नाही, दोनच.
हा.
ही फळक्याच मुतनी. जा उठ जा पाटकुनी.
हा, बरं, ये जाऊन पटकून ये लवकर. ये पटकून ये.
जायचं ते.
कोण नाही जात तो, फाशी येतोय त्याला.
बरं, काय करावं लागेल सांगा ना.
नाही, औषध देतो मी.
हा.
पण तो जर दारू प्याला परत तर औषधाचा उपयोग होणार नाही.
हा.
हा, त्याला मी औषध देतो.
हा.
पण औषधाचं आहे ना, त्यांनी पथ्य पाळले पाहिजेत.
काय पत्ते आहेत त्याचे?
त्याचे पथ्य आहेत ना, त्यांनी फक्त परत दारू नाही पिली पाहिजे अजिबात.
बरं का, ध्यान दे.
चालेल चालेल.
आणि ती द्यायची द्यायची.
अजिबात दारू नाही पिली पाहिजे. जर दारू प्याला तर त्याला त्याचा त्रास भरपूर होणार आहे.
हा. कशातून द्यायचं ते औषध?
त्याला अन्नामधून द्या, पाण्यामधून द्या, दुधामधून द्या.
त्यांचं म्हणणं वरून परत जर दारू पेलं ना ते औषध ती,
दारू जर प्याला तर त्याचा त्रास लय होईल.
नाही नाही, दारू सुटली पाहिजे, मी त्याच्यासाठी काय पण करू.
दारू 100% सुटेल, झाली मावशी ती.
आणि वरून जर पेलं तर ती जळण का काय आतून?
जळण पार आताडी पाताडी सडून जातील ती.
नाही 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 पिऊन देत मी त्याला, बांधून ठेवते आता, पिऊनच देत नाही.
हा, मग चालतंय, मग देतो मी औषध.
आणि ते बरं द्या.
आणतो, लगेच आणतो.
ध्यानात आलं ना सगळं?
हा, फरक पडला पाहिजे बाबा, बाकी बाकी काय नाही. रोज रोजच्या वैताग आलाय मला याला.
इतका एकदा का त्रास झाला त्याला, मग त्याला कळत ती, त्याशिवाय नाही व्हायचं त्याचं नीट.
चालते.
नाही नाही, त्याला परत आणायची आवश्यकताच पडणार नाही.
धर.
एक वेळेस देऊन बघा.
किती एक एक टोपान द्यायचं ना त्याला?
हा, एक एक टोपान द्या.
पण त्याला बघावं लागणार आता कुठे बघ कवाचं गेलंय ते मुतायला.
हा, बघा ना, त्याला आणा नाही तर त्याला पाजा ना ती.
माग आहे टॉयलेट.
हा बघा, मागे पाठीमागे गेलाय.
आलो मी घेऊन.
येतच ठेवतो आम्ही. हा, आलो.
हा.
ते माझी दारू सोडतात. असले कितीतरी चुना लावून पाठवून दिलेत.